हो आनंदीचे बाबा, काय झालं असेल बरं? काऊन बोलवलं असेल आपल्याला आनंदीच्या सासरवाडीवाल्यांनी? काही झालं असेल का? कोणा काही चुगली गिगली केली असेल का? कोणा काही आनंदीच्या परत काही सांगितलं असेल का? असं वाटते का तुम्हाला?
सुमित्रा, तू टेन्शन नको घेऊ. जातो ना मी आणि दादा जातो, पाहतो ते लोक काय म्हणतात काय नाही, काऊन फोन केला होता. तिथं गेल्यावरच माहीत पडेल. बाईनं तर काही फोनवर सांगितलं नाही काय झालं आणि काय नाही. तर मी जाईन तेव्हा समजीन. मी दादाला सांगतो, दादा आणि मी आम्ही दोघं जण चाललो जातो मग तिच्या सासरवाडीला, पाहतो काय मॅटर आहे आणि काय नाही तर.
नाही हो बाप्पा, भाऊजीला काही घेऊन नका जाऊ, त्याला काही टेन्शन नका देऊ. काय म्हणतात ते लोक काय नाही. हां, फालतूच्या फालतू. तुम्हाला तर माहीत आहे ना, हां, तुमची भाऊजाई कशी आहे तर दादा भाऊ तुमच्या भाऊजाईला सांगणारच आणि ते पुऱ्या गावात नाही पेरून देईन, माहीत आहे ना तुम्हाला. तुम्ही काही त्याला काही घेऊन नका जाऊ. एक काम करा, मी माझ्या भावाला फोन करतो, मा भाऊ आणि तुम्ही दोघं जण चालले जा. कोणाला माहीत नाही ना काही नाही.
ठीक आहे, तू जसं म्हणशील तसं. तुझ्या भावाला फोन कर मग.
हां, तेच म्हणतो मी. ते लोक काय म्हणतील आणि काय नाही, फालतूच्या फालतू काय. मी करतो माझ्या भावाला फोन, माझा भाऊ येते, मग तुम्ही चालले जा.
बरं, तसंही ठीक आहे.
खरोखर मग सांगतो, माया तुला जीव घेऊ राहिला बापा, लय जीव घेत आहे.
आता टेन्शन घेऊन काय होणार आहे? काय होणार का टेन्शन घेऊन? टेन्शन नको घेऊ. तिथं गेल्यावर माहीतच पडेल काय आहे काय नाही, कासाठी बोलवलं. तिथं गेल्यावरच माहीत पडेल आता.
नाही ना व, आनंदीची सासूला रागात नाही बोलली ना. हां, ते बाई तुम्हाला माहिती आहे ना कशी आहे तर मला तर टेन्शनच आलं बापा.
जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. फोन कर तू त्या भावाला फोन कर, मग पाहू काय आणि काय नाही तर.
बरं बापा, फोन करतो मी. आत्मा रामले आणि त्याच्या बायकोलाच बोलावून घेतो. त्या संगीताला काही सांगत नाही, काहून की बापा ताईला सांगितलं तर संगीता तर माहिती आहे तुम्हाला कशी आहे तर दीपालाच सांगतो.
बरं, तुझी मर्जी, जसं करायचं तसं कर.
काय बापा, कोण टेन्शन येते, एक टेन्शन जाते ते एक टेन्शन येते बापा. मला तर माझी जिंदगीच काही खरी नाही वाटत बापा. एका टेन्शनमधून निघतो, दुसऱ्या टेन्शनमध्ये घुसतो. हट बापा.
का गोष्टीच करशील का फोन बी करशील?
हो ना बापा, करतो ना. का हो? सर्व तर बरोबर चालू होतं बापा. मस्त तुम्ही लग्नाची तारीख काढायला गेले, लग्नाची तारीख काढून आले, सर्व तर चांगलं चालू होतं. अचानक काय झालं त्या बाईले हां की या म्हणे मीटिंग भरवायची आहे, अचानक काय झालं असं?
तुला म्हटलं ना जास्त लोड नको घेऊ. पाहतो ना मी काय म्हटलं काय नाही तर. अगोदर तू त्या भावाला फोन कर बरं, लवकर फोन कर.
हो ठीक आहे. माय बाई, घराला टालाच लागलेला आहे, लेकरं आले नाही वाटते अजून शाळेतून. चल माय बाई, कामं बी राहिलेले आहे. टाला खोलतो, पटापट कामं करतो आता. पुरे कामं तसेच राहिलेले आहे, कपडे भांडे करून घेतो.
टोलक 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 टोलक.
माय बाई वा, आता कोणाचा फोन आला रे बाप्पा टायमावर? हॅलो, कोण? अहो दीपा, मी बोलत आहो सुमित्रा. हां बोला बाई, कासाठी फोन केला होता? हां, कसा काय फोन केला, काय म्हणून राहिला बोला ना. तुमचे भाऊ तर नाही आहे घरी? अव मी काय म्हणून राहिली होती, माझी गोष्ट ऐक पहिले तू. हां हां बोला ना बाई, बोला बोला. अव मी काय म्हणून राहिली होती, आनंदीच्या सासरवाडीहून फोन आला होता. हां फोन आला होता तर. अव मी काय म्हणून राहिली, फोन आला होता बहिणा, ते लो तिची सासू नाही का लस रागात नाही दिसली बहिणा, तर ते म्हणते तुम्ही अर्जंटमध्ये आमच्या घरी या म्हणते, मीटिंग भरवायची आहे म्हणते. माहीत नाही बहिणा काय आहे आणि काय नाही. तर मी काय म्हणून राहिली होती, सकारामले आणि तू लवकर येऊन जा म्हटलं माघारी.
नाही बाई बाई, अचानक कायला फोन केला होता लोकांना? लग्नाची तारीख गिरीख काढली ना, मग आता कासाठी फोन केला आणि आता कासाठी बोलवलं होतं लगे? काय झालं? काही सांगितलं का ताईनं फोनवर काय झालं काय नाही तर? नाही नाही बाई ना, ताईनं काहीच नाही सांगितलं, काहीच नाही सांगितलं तिच्या सासूनं. एवढं म्हटलं फक्त की तुम्ही लवकर आमच्या घरी या म्हणे, मीटिंग भरवायची आहे म्हणे. बस त्या बाईने एवढं म्हटलं, बाकी काहीच नाही म्हटलं. माय बाई व, हे तर आता टेन्शनचीच गोष्ट आहे बाई ना. कासाठी बोलवलं आणि काय नाही काही माहीतच नाही आपल्याला तर. मग काय तर बाई ना, माझ्या जीव तर धकधक करू राहिला. म्हणून म्हटलं तुम्ही दोघं नवरा बायको लवकर येऊन जा मा घरी. हां बरं बरं बाई, तुमचे भाऊ आले ना तर आल्याबरोबर सांगतो ना, आम्ही निघतो मग इथून तुमच्या घरी आले. कुठं गेलेला आहे तो? अरे बाई, ते वावरात नाही गेलेलं आहे ना, मी वावरात नाहीच होती आतापर्यंत, आता आली मी घरी, ते येऊ राहिले मागून. असं असं, पण लवकर या बाई ना, माझ्या लय जीव घेऊ राहिला. ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, येतो ना आम्ही येतो, काही टेन्शन नका घेऊ. ऐ माय बाई, अजून मी काय म्हणते, हा पाय संगीत संगीले गिंगीले काही सांगू नको बरं. तुला माहीत आहे ते कशी आहे, म्हणेन की लग्नाची तारीख काढली आणि आता डबल कायले बोलवलं आणि काय झालं आणि काय नाही. मग तुला तर माहीत आहे ते किती चांबर चौकशा करते तर. हां, पुऱ्या गावात बोंब करून द्यायची होय ते. हां, पुऱ्या इकडे आपल्या रिश्तेदारामध्ये. म्हणून मी म्हणतो की संगी गिंगीला नको सांगू तू आणि सखाराम चुपचाप नाही येऊन जा मा घरी, ठीक आहे? नाही हो बाई, तिला काही नसतं सांगत मी, काही नसतं सांगत. मला माहीत आहे ना ते बाई कशी आहे तर. तुम्हाला माहीत आहे ना मी जास्त काही देणं देणं ठेवत नाही तिच्यासोबत. हां हां, मी नाही सांगत काही कोणाला. तेच म्हटलं मग मी ना की येऊन जा तुम्ही दोघं नवरा बायको. हो बाई, आम्ही येतो, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. हां, टेन्शन नका घेऊ तुम्ही, फालतूच्या फालतू टेन्शन घेसान आणि तब्येत खराब करून बसान बरं स्वतःची. काही टेन्शन नका घेऊ, येतो आम्ही, पाहतो आता काय आहे आणि काय नाही तर. हो माय बाई, तेच म्हटलं मी ना, हे दोघं जण चालले जातील मग तिथं. दोघं जण काय माय बी ते, आपण दोघी बी जाऊ ना, पाहू ना काय आहे आणि काय नाही तर मॅटर. आपल्याला तर माहीत पडलं पाहिजे काय आहे आणि काय नाही तर. आपण दोघीही चालतं का हो लगे? मग नाही तर काय, चाललं जाऊ ना आपण बी. पाहू ना बापा त्या लोकांना काऊन बोलवलं, काय झालं काय नाही. हां हां, बरं ठीक आहे, येऊन जा तुम्ही दोघं, पाहू मग आपण काय आहे तर काय नाही तर विचार करू मग. या मग लवकर. हो बाई, येतोच आम्ही दोघं जण, टेन्शन नका घेऊ तुम्ही. बरं ठेवतो मग मी फोन. आता चालली मी वावरातून, हातपाय तोंड धुतो आणि थोडे भांडे कुंडे घासायचे आहे ते घासून घेतो. बरं ठीक आहे बाई ना. सांग माय बाई, काऊन बोलवलं असेल बरं आता त्या लोकांना? आता बाईसमोर तुम्ही ना काही जास्त म्हटलं नाही, बाईला टेन्शन येते म्हणून. पण हो ना हो, काही लय मोठी गोष्ट आहे म्हणून मीटिंग करायला बोलवलं म्हणते, काय झालं आणि काय नाही तर. नाही बाई, चिकूच्या बापाही नाही आले अजून, ते आले तर सांगतो ताईले मी बाईचा फोन आला होता म्हणून. ताईचाही काही पत्ता नाही आहे अजूनपर्यंत.
बापा रे, तू इथंच उभी आहे कधी अजून? दरवाजा काऊन नाही खोलला? लय वेळची निघाली ना तू. अजून का तुला घराचा तालाही नाही खोलला का लगे?
अहो बापा, बाईचा फोन आला होता तर बाईसंग फोनवर बोलत बसली मी.
कोण्या बाईचा?
सुमित्राबाई, अजून कोणाचा?
असं असं, सुमित्राबाईचा फोन आलता. काय म्हणे सुमित्राबाई?
अव सुमित्राबाई म्हणे की आनंदीच्या सासरवाडीवाल्यानं बोलवलं म्हणे, मीटिंग करायची आहे म्हणे, तर बोलवलं म्हणे.
आत्ता कायची मीटिंग भरवायची आहे ताईले? आताच तर गेलो होतो आम्ही लग्नाची तारीख काढाले, आता काय काम आहे?
माहीत नाही बा काय काम आहे आणि काय नाही तर. बाई म्हणत होती बाईला टेन्शनमध्ये आहे.
अन बाई काऊन टेन्शन घेऊ राहिली तर?
अरे बापा, आता लोकांनी बोलवलं तर बाईला वाटते काय म्हणतील आणि काय नाही, ते लोक लग्न तोडतात का काय?
हां, असं कसं लग्न तोडतील? लग्न तोडणं का तोंडाचं आहे का?
पण असं भेव लागते ना की कोणा काही चुगली केली असेल का, कोणा काही म्हटलं असेल का, लागते भेव. तर बाई म्हणत होती तुम्ही येऊन जा म्हणे दोघं नवरा बायको लवकर. आता त्या आनंदीच्या घरी जा लागतं आपल्याला, तिच्या सासरवाडीला.
असं असं ठीक आहे ना, चाललं जाऊ. तुला म्हटलं का नाही बाईले काही टेन्शन नको घेऊ म्हणून?
म्हटलं मी ना बाईला तसं काही टेन्शन नका घेऊ म्हटलं, पाहू म्हटलं काय होते तर आणि काय नाही तर.
हां, काही नाही, असंच बोलवलं असेल. लग्न तोडणं काय एवढं आसान आहे का? काही बोलणं निरा.
अव आनंदीची सासूला अज्जात आहे ना बाप्पा, तुम्हाला नाही माहीत.
माहीत आहे मला, सगळं माहीत आहे. चल तू लवकर लवकर मग करून घे, तू काय अटपाचं आहे तर अटपून घे, मग चाललं जाऊ आपण.
बरं ठीक आहे. हां अजूक मी काय म्हणत होती, चिकूचे बाबा ते म्हणत होते की संगीताला माहीत नाही पडलं पाहिजे म्हणे, तुमच्या वहिनीला सांगसान नका बरं काही. हां, बाईचा फोन आला होता का काही का काही, आम्ही चाललो काहीच नका सांगसान. तुम्हाला माहीत आहे ना ते बाई कशी आहे, पुऱ्या आपल्या नातेवाईकातनी बोंब करीन म्हटलं की मीटिंग करायला बोलवलं, मीटिंग करायला बोलवलं, म्हणून ते म्हणे चुपचाप ना तुम्ही दोघंजणं येऊन जा म्हणे, तिला काही सांगू नका म्हणे.
कोण आले वहिनीले?
हा वहिनीलेच.
मग मी काले सांगतो व काही बोलत राहतं निरा.
नाही निघून जाते तोंडातून एखाद्या वेळेस.
मग माया नाही निघत तोंडातून काही. खरं चला, तुला काही दिमाग नाही आहे, काही दिमाग नाही आहे तुला, कवडीचा दिमाग नाही आहे. नुसतं म्हणतं मला दिमाग आहे, मला दिमाग आहे, काही दिमाग नाही आहे तुला.
बाप्पा काय केलं मी ना, मला दिमाग नाही आहे अशी काय गोष्ट केली मी ना?
काहून तुनं त्या आनंदीच्या घरच्या लोकांना काहून फोन केला आणि या म्हणे मीटिंग बसवायची आहे नसं तसं? हा, काय बोलवलं त्याला, काय टेन्शन दिलं त्या लोकांना?
म्हणजे टेन्शन दिलं म्हणजे तुम्हाला माहीत नाही का काय झालं काय नाही तर? हां काय झालं तुम्हाला माहीत नाही, काहून बोलवलं होतं?
काय एवढी मोठी गोष्ट झाली? त्या एका पोरानं काय तुला येऊन सांगून दिलं तर तू नका त्याच्यावर विश्वास करून घेतला का? लगेच त्याच्या मायबापाला बोलवून टाकलं. किती टेन्शन आलं असेल ना त्या लोकांना, याचा काही अंदाज आहे तुला? अंदाज आहे थोडासा बी?
हा बाबा माय काही तुम्ही डोकं खाऊ नका. हां मी ना जे केलं ते बरोबर केलं, मग पोरासाठी केलं, मग पोराच्या चांगल्यासाठी केलं मी ना. तुम्हाला काय समजते? हां तुम्हाला काही नाही समजत, तुम्हाला काही परवा नाही आहे पोराची, काही चिंता नाही आहे, कशाही पोरीसंग लग्न केले तरी चालते तुम्हाला असं वाटते. हां काही चिंता नाही आहे तुम्हाला आपल्या लेकरायची. मी करू राहिली त्याच्यातही मला बोलू राहिले.
काय केलं तुला? तुला माहित आहे का तो पोरगा खरं सांगू राहिला का नाही तर?
माहीत आहे मला, माहीत आहे तो पोरका खरा बोलत आहे, माहीत आहे मला. तुमच्या पोराला विचारा ना पहिले, किती लपवलं ते ना मापासून, विचारा बरं त्याला. तुम्हीच विचारा तुमच्या पोराले आणि मग मला म्हणा मी ना बरोबर केलं का नाही केलं, मी खोटी खरी काय आहे काय नाही, पण तुमच्या पोरालाच विचारा तुम्ही.
त्याच्यात मी काय विचार लागते? त्याला समजत नाही का? मोठा आहे तो पोरगा, त्याला त्याचं काय बरं आहे काय वाईट आहे काय गलत आहे काय सही आहे त्या पोराला नाही समजत का? सर समजते, तू जास्त मदत नाही करत राहतं. काय काय गरज होती आनंदीच्या घरच्या लोकांना बोलवायची, फालतूच्या फालतू त्या लोकांना टेन्शन द्यायची काय गरज होती तुला?
हा बाबा मी तुम्हाला सांगत आहे, मला ते आनंदी सून बनवून आता या घरात पाहिजे नाही.
काहून काहून नाही पाहिजे? आम्हाला पाहिजे. तुला काहून नाही पाहिजे?
काय हो बाबा एवढं सांगितल्यावरही तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही आहे का? तरी ते सून पाहिजे म्हणता का तुम्ही?
तुला माहित आहे का तो पोरगा खराब बोलत आहे का खोटा बोलत आहे तर? हा, तुला काय सांगितलं काय नाही कोणा येऊन एक गोष्ट तू तेच पकडून बसली बाप्पा.
हो मामाजी, मी पण तेच समजून सांगत होती आत्याला. आय मंदा मंदात नको बोलू. लय मोठी झाली का तू? तुला समजते का? लय समजदार झाली का तू? आता मोठ्याच्या मधात बोलशील का तू?
हा बाय, कुकड्याचा राग कुकडे काढू नको. त्या सुनबाईला काही बोलू नको. मला माहित आहे, माहित आहे मला तू या दिमाग शिल्लक चालते म्हणून.
हो ना बापा, तुम्ही सारे लोक चांगले आहे. मीच गलत आहे या घरात, मीच गलत आहे. मी सराईच्या घरात चांगलं सोचतो, ते सराईले असं वाटते की मी खराब सोचू राहिली. माहिती तर काही व्हॅल्यूच नाही ना या घरात, काहीच व्हॅल्यू नाही आहे. हां, नवरा तर नवरा असा, लेकरं तर लेकरं असे. जाऊ तर कुठं जाऊ मी, करू तर काय करू, मला काही समजत नाही बापा, काही समजत नाही. मी चांगल्यासाठी करू राहिली मग पोराच्या, आणि मलाच बोलू राहिले सारे लोक. हां, अशा पोरी संग आपल्या पोराचं लग्न करून देता का? हां, फक्त पैशासाठी, हां पैशासाठी ते पोरं फसवते, पैशासाठी ते लग्न करू राहिली. हां, तुम्हाला काही समजून नाही राहिलं का? नाही समजत आहे का तुम्हाला?
हा पाय, मला एवढं माहित आहे, मी ना पोरगी पाहिलेली आहे, मला माहित आहे ते आनंदी खूप चांगली आहे. अशी सून तुला भेटणार नाही. हा, लय चांगली पोरगी आहे ते. तुझे तर नशीब चांगलं आहे की तुला एवढ्या चांगल्या सुना भेटल्या. हे मोठी सून किती शिकली सवरलेली पोरगी आहे, पण तू जशी म्हणतो ती पोरगी तशी करते. तू जशी म्हणशील तशी ती पोरगी राहते, घरातली कामं करते. अजून कशी सून पाहिजे तुला, कशी सून पाहिजे ते सांग मला.
अव मी सांभाळून घेऊ राहिली म्हणून आहे, नाही तर एक दिवस कोणाच्या घरी टिकली नसती हे. एक दिवस नसती टिकली कोणाच्या घरी. काय मला तुम्ही शिकू राहिले हो, काय मला सांगू राहिले बापा रे. या घरात मी जे करतो ना त्याला गलतच म्हणतात, मला गलतच म्हणतात.
नाही आहे, इथं चुकली तू, ही चुकीच आहे. तू आनंदीच्या घरच्या लोकांना टेन्शन नव्हतं द्यायला पाहिजे, त्याला नव्हतं बोलवायला पाहिजे.
मग काय करायला पाहिजे होतं? फोनवरच म्हणून द्यायला पाहिजे होतं की आनंदीचं आणि जगदीशचं लग्न तुटलं, हे म्हणणं आहे तुझ्या.
काय आहे, लग्न तुटलं? तू तर म्हणत होती नाही की त्याच्यासंग बोलायचं आहे म्हणून, तू म्हणतो लग्न तुटलं.
एवढी त्या पोरीची असलीत माहीत झाल्यावर बी तुला त्या पोरीसंग लग्न करायचं आहे का? हां, पोरी नाही भेटू राहिले का तुले?
नाही आई, तो पोरगा नाही आहे ना, तो बरोबर नाही आहे, तो खोटा बोलून राहिला. नाही, तू ऐक ना माय. राहू दे, ऐकीन नाही, इले पाहिजे बजामपट्टी आता हिच्यावर. हा, हे आता मारखायावर आली.
हो, आता तेच राहिलं होतं ना. हां, तेच राहिलं होतं. तुम्ही काही करा, पण मी त्या पोरीसंग मा पोराचं लग्न करून देणार नाही. मा पोराचं मी भविष्य खराब करणार नाही. अरे बापरे, आनंदीच्या घरचे आले वाटते, तिचे आई बाबा आले.
हा पाय, जास्त घाबरू नको, पाहुणे आले, चुपचाप बस.
हो, मी चुपचाप बसू, पण तुम्ही चुपचाप राहा.
राम राम होई बाई. हो, राम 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 राम.
माय बाई, आनंदीची सासू तर चांगलीच रागात दिसू राहिली मला. मी म्हटलं होतं तरी दीपाले, तू चाल म्हणून माझ्यासोबत, मी एकटी नाही जात. ते म्हणे बाई तुम्ही जा म्हणे, मी घर सांभाळून घेतो म्हणे, तुम्ही जा म्हणे, आनंदी बी एकटी आहे म्हणे घरी. तर बाई ते आली नाही माझ्यासोबत. आता मी चालली बापा एकटी. काय बोलू या बाईसोबत, काय समजत नाही मला तर.
या या मामाजी, बसा बसा. जगदीश, बसू दे येईल. हो दादा, या या, बसा बसा. हो बुवा, बाईचा फोन आला तसंच आम्ही आलो बापा. सांगा ना, कायसाठी बोलवलं होतं तर? काय म्हणून राहिले बाई, काय झालं? आमच्याच्यानं काही गलती झाली का?
नाही नाही बापा, तुमच्याच्यान गलती नाही झाली, गलती आमच्याच्यान झाली.
म्हणजे बाई काय झालं, आम्ही काही समजून नाही राहिलो. स्पष्ट सांगा बुवा आम्हाला काय आहे आणि काय नाही तर.
तुम्ही ना आम्हाला तुमच्या पोरीच्या बाऱ्यात पुरा पहिलेच काऊन नाही सांगितलं, काऊन नाही सांगितलं?
काय नाही सांगितलं बाई, सरच तर सांगितलं बा तुम्हाला की पोरगी शिकू राहिली असं तसं सरच सांगितलं आम्ही ना.
असं असं पुरं सांगितलं आहे ना? नाही बाई, हे कोणाशी बोलू राहिली रे बापा?
बाई आम्हाला काही समजून नाही राहिलं, तुम्ही स्पष्ट स्पष्ट बोला बुवा आमच्या संग. बच्चाला असं बोलावं लागत असते कोणासोबत, घरी आलेल्या पाहुण्यासोबत?
मला नका शिकवू तुम्ही कसं बोलावं लागतं आणि कसं नाही तर. तुम्ही तर चुपच बसा. नाही बाई, बुवाचा बी चेहरा असा उथरल दिसू राहिला, हिची सासू एवढी रागात नाही दिसू राहिली. झालं तर काय झालं रे बाप्पा? हां, मग आनंदीचं लग्न तुटते का काय बाप्पा आता?
बाई, तुम्हाला मनाचं काय आहे? स्पष्ट सांगा ना आम्हाला, काय मनाचं आहे काय नाही, कासाठी आम्हाला फोन करून तुम्ही ना अर्जंटमध्ये मीटिंग करायला बोलवलं, काय झालं काय नाही सांगा ना आम्हाला, स्पष्ट स्पष्ट सांगा काय आहे आणि काय नाही तर. हा बापा, मी तर सिद्धी बोलतो, मला घुमून फिरून काही बोलणं येत नाही बापा. हां, मी काय म्हणली, तुम्ही ना तुमच्या पोरीच्या बाऱ्यात सर्व काही आम्हाला खरं सांगितलेलं नाही आहे. नाही बाई, आम्ही तुम्हाला सर्व सांगितलं आमच्या पोरीच्या बाऱ्यात. तुम्ही ना पहिला आम्हाला मला सांगितलं का की तिचं चक्कर चालू होतं म्हणून, हां तिनं पैशासाठी त्या पोरासंग प्रेम केलं होतं, मग त्या पोराला तिनं सोडलं, असं तसं तिच्या बाऱ्यात पुरी हकीकत सांगितली काय तुम्ही ना मला तुमच्या पोरीच्या बाऱ्यात? बाई, तुम्हाला हे मा पोरीच्या बाऱ्यात उलटं सीधं कोणा सांगितलं बाई, कोणा सांगितलं? नाव सांगा त्याचं, नाव सांगा मला. कोणीही सांगो, पण हे खरं आहे का खोटं आहे ते सांगा मला.
बाई आहे पण पुरं खरं नाही आहे, पुरं खरं नाही आहे.
हो बाई, हे पुरं खरं नाही आहे. बाई, तुम्हाला पुरी गोष्ट माहीतच नाही आहे. काय पुरी गोष्ट माहीत नाही आहे? तो पोरगा भेटला होता मला बाजारात नाही, त्या पोरानं पुरी हकीकत सांगितली तुमच्या पोरीच्या बाऱ्यात मला.
आई, तो पोरगा खोटा आहे, आई खोटा आहे. त्या पोरानं जे बी सांगितलं आनंदीच्या बाऱ्यात ते खोटं बोलला, खोटं बोलला. त्याला चांगलं नाही दिसलं, आनंदीचं चांगलं उरलं ना त्याला चांगलं नाही दिसलं. हो बाई, बुवा जे सांगत आहे ना तेच खरं आहे. वच्छला, तू समजून नाही राहिलं का? तुला किती समजून सांगू राहिलो आम्ही की ते पोरगी चांगली आहे, लय चांगली आहे आनंदी. हा, तू काऊन नाही ऐकू राहिली आमचं, काऊन नाही ऐकू राहिली?
हो आत्या, आनंदी खूप चांगली आहे. हां, तुम्ही तुम्ही तिच्या बाऱ्यात गलतफहमी नका बाळगू.
हो आई, ऐकून घे ना तू, ऐकून घे ना.
हा बाबा, मला तुमची पोरगी सून म्हणून आमच्या घरात पाहिजे नाही, मी आताच तुम्हाला सांगू राहिली.
बाई, अशा कशा बोलू राहिल्या तुम्ही? हा, साक्षगंध झालं, लग्नाची तारीख काढली, सर्व झालं आणि तुम्ही म्हणता की मला तुमची पोरगी सून म्हणून पाहिजे नाही, असं थोडं चालत असते बा. हा, लग्न म्हणजे का तुम्हाला का मजाक वाटली का? मजाक वाटली का तुम्हाला?
नाही नाही, मजाक नाही वाटली मला, मजाक कोण म्हणते वाटली, पण तुम्ही ना आम्हाला पुरं खरं सांगितलंच नाही ना, पुरी हकीकत सांगितलीच नाही ना तुम्ही ना. बाई, हकीकत सांगा लायकीचं काही नव्हतंच ना, माझी पोरगी तशी आहेच नाही तर मग मी कशी काय सांगू, कसं काय सांगू तुम्हाला, सांगा बरं तुम्ही. आणि कोण पोरगा आहे हा? कोण आहे हा पोरगा तुम्हाला खोट्या खोट्या गोष्टी सांगणारा कोण आहे हा पोरगा?
आई, तो पोरगा खोटा आहे, ऐक तू.
हा बाई जगदीश, तू मंदा मंदात बोलू नको, आतापर्यंत तू मी ना ऐकलं, आता नाही ऐकीन तू, तू चुप बस. बरं, तो पोरगा खोटा आहे आणि तुमची पोरगी खरी आहे, सबूत काय आहे? काय सबूत आहे तुमच्याजवळ की त्या पोराने जे मला सांगितलं ते खोटं आहे आणि तुम्ही जे सांगत आहे ते खरं आहे म्हणून? काय सबूत आहे? सबूत सांगा. हां, सबूत दाना माझ्यासमोर, मग मी यकीन करीन, मग करीन मी यकीन.
काय बोलू राहिली तू? हा, कुठून सबूत आणतीन? काय कायले सबूत पाहिजे आणि कायले काही पाहिजे? काही सबूत गिबूत नाही पाहिजे मला, माहिती आहे ती पोरगी चांगली आहे, जास्त उभाषण नको करू तू.
तुम्ही चुप बसा, तुम्हाला काही नाही समजत.
सबूत सबूत कुठून आणा आता बाई, आम्ही कुठून आणा सबूत?
आता तुमची पोरगी खरी आहे, तो पोरगा खोटा बोलत आहे, तर याचा सबूत आणा ना माझ्यासमोर. हां, मग मी यकीन मानतो की चला बा, तुम्ही जे म्हणून राहिले ते खरं म्हणून राहिले म्हणून. सबूत आणा माझ्यासमोर. पाहिलं, तुमच्याजवळ सबूतच तर नाही आहे. सबूत माझजवळ आहे.